मित्रांनो, ज्यावेळेस आपण तीस वर्षाचे असतो त्यावेळेस मनामध्ये सगळ्यात जास्त असा विचार येतो की लोक काय म्हणतील, आपण एखादं नवीन काम चालू केलं तर लोक काय म्हणतील. आणि आपण ज्यावेळेस चाळीस पंचेचाळीस वर्षाचे होत असा विचार करणं सोडून देतो की लोक काय म्हणतील. ज्यावेळेस आपण साठ पासष्ट वर्षाचे होत असतो त्यावेळेस आपल्या अशा लक्षात येतं की आपण त्यावेळेस काही जरी काम केलं तरी लोक आपल्याकडे बघून काहीच म्हणत नव्हते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या मनामध्ये जे आपण ठरवलंय ते बिनधास्तपणे करा. आपली जी इच्छा आहे त्या इच्छेनुसार आपण काम करा, व्यवसाय करा. त्यासाठी मित्रांनो एक नवीन जबरदस्त व्यवसाय आणलेला आहे मित्रांनो, आणि हा व्यवसाय आपल्या या दोन मित्रांनी चालू केलेला आहे. या मित्रांचं वय एकवीस वर्ष आहे, यांचं वय बत्तीस वर्ष आहे. दोन्ही मित्रांनी पार्टनरशिप मध्ये आपला स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे. नवीनच व्यवसाय आहे. आता Maharashtra मध्ये हळूहळू हा व्यवसाय वाढतोय, हळूहळू लोकांना पण माहित होतोय. लोकांना जसं जसं माहित होईल तसं तसं आपले तरुण वर्ग सुद्धा ह्या व्यवसायाकडे आकर्षित होत आहे. आणि त्याच
नमस्कार, माझं नाव गणेश निटके. जामखेडमध्ये हा व्यवसाय चालू केलाय श्रीराम एंटरप्राइजेस म्हणून. तिथं रिस्पॉन्स वगैरे चांगला आहे या प्रॉडक्टचा.
आता सध्या तुम्ही व्यवसायामध्ये महिन्याला तुमची किती कमाई होते?
व्यवसायामध्ये कसं जसे साईड असतील, आता मला या पाठीमागच्या एक दोन महिन्यांमध्ये साईड भरपूर होत्या, त्यावेळेस मी महिन्याला एक लाख रुपये ह्या हिशोबाने होतो. म्हणजे
मग सरासरी महिन्याला एक लाखभर रुपयापर्यंत कमाई होती म्हणजे.
हा होती.
आणि ह्या व्यवसायासोबत दुसरे तुम्हाला काय चालूच असतील तुमचे काम?
दुसरे तर आहेतच ना.
कस्टमरचा तुम्हाला कसं काय रिस्पॉन्स? म्हणजे लोकांना एकदम नवीन प्रोडक्ट असल्यामुळे कसं लोक सुरुवातीला जरा घेताना थोडा विचार करतात ना.
नाही, सुरुवातीला थोडासा त्रास झाला, त्याच्यानंतर ते रुळून गेला. आता म्हणजे नाही का कस्टमर यायला लागले, करायला लागले.
हम्म हम्म.
कस्टमरला वीस पंचवीस वर्ष पाहायची गरज नाही आणि त्यातली त्यात दहा पंधरा वर्षाची गॅरंटी कंपनी देते त्या मटेरियलची.
नमस्कार, मी गणेश देशमाने. आम्ही दोघं सोबत काम करायचो पहिले. काम करता करता एकदा असा व्हिडिओ आला, व्हिडिओ बघितला मी, ही प्रॉडक्ट असं भारी वाटलं मला बघताना. ह्यांच्याशी बोललो जरा, म्हणलं हे जरा नवीन प्रॉडक्ट काहीतरी आलंय म्हणलं. त्यांच्यासोबत बोललो, ही नवीन आहे कुठे, ह्याची माहिती बघा म्हणलं आपण.
तुमचं वय किती?
माझं वय आत्ता एकवीस वय आहे.
किती वर्ष झालं तुम्ही ह्या व्यवसायात आलेला?
त्या व्यवसायात एक वर्ष झालं. पहिलं आम्ही दुसरं काम करायचो दोघं सोबत. शंभर एंटरप्राइजेस हे कर्जतमध्ये यांच्याकडे यांना संपर्क साधला, पाहिलं इथे येऊन पाहिलं प्रॉडक्ट कसं आहे काय आहे ते बघितलं, माहिती मिळाली त्यांच्याकडून. मटेरियलची बी क्वालिटी वगैरे चांगली आहे. हा, लोकांना पण आवडू शकते ही प्रॉडक्ट.
हम्म
बघितल्यानंतर लोकांच्या मनात बसतं डायरेक्ट की ही काहीतरी नवीन आहे, की आपण केलं पाहिजे घराला. येतात आपल्याकडे, संपर्क करतात, आमच्याकडे करतात, नाही तर इथं यांच्याकडे करतात, शिवशंभू एंटरप्राइजेसला.
हम्म
नमस्कार, मी विजय ज्ञाना पठाडे. माझ्याकडे अहिल्यानगर जिल्ह्याची डिस्ट्रीब्युटरशिप आहे. जिल्ह्यामध्ये बारा सब डीलर टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये हे जामखेडचे सब डीलर आहेत हे दोघ जण. तर या दोघांचं पण चांगल्या पद्धतीने काम चालू आहे जामखेडला.
माहिती मिळाली की आपण तीन महिन्यामध्ये पंचावन्न लाखाचा व्यवसाय केलेला आहे, ते खरं आहे का सर?
हो, तो हो ते खरं आहे सर, पण त्याला त्याचं श्रेय मी सगळ्या एकट्याचं नाही आहे, माझे खाली सब डीलर आहेत.
ते पंचावन्न लाखाच्या ह्याच्यामध्ये प्रोडक्टचा पण खूप मोठा हातभार असेल.
हो सर, याच्यामध्ये सगळे आलेले नवीन आयटम आहेत आणि मी पूर्ण जिल्ह्यामध्ये बारा सब डीलर टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त दोन अकोला आणि राहुरी द्यायचा राहिलेला आहे, दोन तालुके द्यायचे राहिलेले. बिझनेस बेंचचे प्रोडक्ट जे आहेत ते क्वालिटी एक नंबर आहे, त्याच्यामुळं त्याला मार्केटमध्ये चांगली डिमांड आहे आणि त्याला वॉरंटी गॅरंटी आहे पंधरा वर्षाची. वॉटरप्रूफ, फायरप्रूफ असल्यामुळं कल या प्रोडक्टकडे आहे. हो, तर नवीन आयटमची मी तुम्हाला माहिती देतो.
हा नेमका कशाचा व्यवसाय आहे?
हा इंटिरियर डिझायनिंगचा व्यवसाय आहे. हे सगळे प्रोडक्ट इंटिरियरसाठी वापरले जातात.
मग ते कुठं कुठं वापरले जातात?
बेड, हॉल, किचन, घरामध्ये इंटिरियर डिझाईन जिथं बनवायचं असेल, घर असो, ऑफिस असो, व्यावसायिक ठिकाण असो, ब्युटी पार्लर असेल किंवा सलूनचं दुकान असेल, कपड्याचं दुकान असेल किंवा हॉस्पिटल असेल, अशा ठिकाणी हे वापरतात.
किंवा म्हणजे भरपूर ठिकाणी वापर होतो.
हो हो.
मग असे डिझाईन करण्याचे इतर पण ऑप्शन आहे सध्या मार्केटला. मग हा नवीन आलेला ऑप्शन कसं काय म्हणजे फायदेशीर आहे तुमच्याकडे आहे तो?
बिझनेस बेंच कंपनीचं मटेरियल जे आहे ते क्वालिटी आहे, त्याला वॉरंटी गॅरंटी आहे आणि वॉटरप्रूफ, फायरप्रूफ असल्यामुळं त्याचं लाईफ भरपूर आहे आणि रेट पण त्याचे रिझनेबल आहेत. डीलर टू कस्टमर असल्यामुळं कस्टमरचा पण फायदा होतो. मधल्या दुकानदाराचं प्रॉफिट वाचतं, मधले दुकानदाराचे जे प्रॉफिट आहे त्याच्यावर कट होतं आणि तेवढा कस्टमरचा फायदा होतो. कंपनीने एक चार पाच प्रोडक्ट नवीन लॉन्च केलेले आहेत, मी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देतो थोडी. आपलं एक नंबरचं प्रोडक्ट आहे एस पी सी फ्लोरिंग.
म्हणजे हे नवीन प्रॉडक्ट आहे का?
हो, फ्लोरिंगसाठी वापरतात, फरशीच्या फरशीवरती टाकतात. दोन नंबरचं प्रोडक्ट आहे बांबू चारकोल पॅनल.
हे पण नवीनच आलेलं आहे का?
हो हो, हे पण तुमचं इंटिरियरसाठीच वापरतात, एखादी भिंत वगैरे हायलाइट करण्यासाठी, टीव्ही युनिटसाठी वगैरे करतात किंवा काउंटरला वगैरे. तीन नंबरचं आहे पीव्हीसी पॅनल, ते तुम्ही वॉलवरती, सिलिंगवरती कुठे यूज करू शकता. आणि चार नंबरचं प्रोडक्ट आहे आपलं पीयू स्टोन पॅनल, इंटिरियरसाठीच कामाला येतं. तर पाचवं प्रोडक्ट आहे W P C fluted panel,
ह्याचा वापर कुठं होतो?
सिलिंगला होतो, वॉलला होतो, ऑफिसमध्ये कुठेही तुमचं इंटिरियर तुम्हाला जिथं डेकोरेट करायचं एरिया ते अशा ठिकाणी होतं. आणि हे सगळं न्यू मध्ये आहे, नवीन लुक आहे, सगळं नवीन मटेरियल आहे आणि सगळं इम्पोर्टेड मटेरियल.
नवीन आहे. फर्निचरच्या तुलनेमध्ये आणि ह्याच्या तुलनेमध्ये ह्याला किती खर्च येतो?
फर्निचरच्या तुलनेत ह्याला चाळीस टक्केच खर्च येतो.
अजून दुसरे कुठले प्रोडक्ट आहेत? रुपिंग
स्टोन कोटेड स्टील रुफिंग हे सिलिंगसाठी चालतंय. हा थोडक्यात आपल्या भाषेत पत्रा.
म्हणजे पत्र्याच्या ऐवजी हे वापरलं तरी चालेल.
हो हो, हे साऊंड प्रूफ आहे आणि हीट प्रूफ पण आहे. हो, पाऊस आला तरी पत्र्याचा आवाज येत नाही असं तर.
म्हणजे पत्र्याला एक ऑप्शन आला एक प्रकार.
हो, त्यानंतर स्टोन पॅनल आलेले आहेत.
त्याचा वापर कुठे होतो?
स्टोन पॅनल एक्सटिरियरसाठी, इंटिरियरसाठी दोन्ही ठिकाणी.
तुम्ही लावता येईल.
एक्सटिरियरचे वेगळे येतात, इंटिरियरचे वेगळे येतात. त्यानंतर पॉलिग्रॅनाइट शीट आहे,
आणि ह्या पॉलिग्रॅनाइट शीटचे काय काय वैशिष्ट्य आहेत?
वॉटरप्रूफ आहे, फायरप्रूफ आहे, वॉशेबल आहे, एकदम तुम्हाला वॉश करायला एकदम सोपं आहे. तुम्ही असा कपडा मारला की क्लीन होतं.
हम्म कलर वगैरे जात नाही अजिबात.
पंधरा वर्षाची कंपनीची वॉरंटी आहे कलरला. त्याच्यानंतर W P C fluted panels आहेत, इंटिरियर आणि इंटिरियर दोन्ही पण आहेत.
आणि डब्ल्यू पी सी पॅनल बद्दल काय सांगा?
डब्ल्यू पी सी पॅनलची सध्या फार टी व्ही युनिटसाठी ह्याच्यासाठी फार क्रेज आहे. तुम्ही इंस्टावर ह्याच्यावर पहा, सगळे डब्ल्यू पी सी पॅनलचीच क्रेज आहे, त्यामुळे त्याला पण भरपूर मागणी. बिझनेस बेंच कंपनीने नवीन सहा सात मॉडेलमध्ये वेगवेगळे W P C panel launch केलेले आहेत.
सहा सात.
हो, आठ एम एम आहे, बारा एम एम आहे, सतरा एम एम आहे, अठरा एम एम आहे, चोवीस एम एम आहे, अठ्ठावीस एम एम आहे.
जास्त सेल होणारं कोणतं प्रोडक्ट आहे?
सगळ्यात जास्त सेल होणारा प्रोडक्ट म्हणजे पॉलिग्रॅनाइट शीट आणि डब्ल्यू पी सी पॅनल. त्याच्यानंतर वूड सिलिंग पॅनल आहे. त्यानंतर जिथं ज्या ठिकाणी आपण पीओपी वगैरे करतो अशा ठिकाणी.
हे कुठं होतं वापर वुड? आता दुसरं प्रोडक्ट कोणतं आहे?
वॉलपेपर, हे वॉलपेपर आहे, सगळे युरोपियन वॉलपेपर आहे. बिझनेस बेंच कंपनीचं मटेरियल जे आहे ते क्वालिटी आहे त्याला, ते सगळे युरोपियन वॉलपेपर आहे.
हा, म्हणजे कस्टमरला पाहिजे ते डिझाईन पाहिजे ते साईज मध्ये मिळू शकतं.
हो हो.
यानंतर सर कोणतं प्रोडक्ट आहे?
त्याच्यानंतर वुडन फ्लोरिंग, जे खाली आपण म्हणजे थोडक्यात लाकडी फरशी,
हे वुडन फ्लोरिंगचा वापर कुठं कुठं होतो?
खाली फरशीवरती कुठेही.
जो व्यवसाय करताय त्याच्यामध्ये कस्टमरला सुद्धा चांगलं त्याचा बेनिफिट मिळतंय.
हो हो. सगळ्यात महत्वाचं मटेरियलची क्वालिटी एक नंबर.
नमस्कार, मी तांदळाजनाथ दीपक, राहणार कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
तुम्ही पण पाहता,
फर्निचरमध्ये कारागिरांनी आम्हाला एक लाख रुपये खर्च सांगितला सगळा टोटल टीव्ही टीव्ही युनिटच्या.
एक लाख रुपये.
बजेट नसल्यामुळे आम्ही थोडं टाळलं ते. बिझनेस वेन डिस्ट्रीब्युटर विजय पठाडे यांच्या ऑफिसला भेट दिली असता त्यांना आम्ही माहिती विचारली. त्यावेळेस आम्ही प्रत्यक्षात अं, माझ्या घरी येऊन खर्च काढला, त्याला चाळीस हजार रुपये खर्च येत होता मजुरीसहित. तर आमचा त्या ठिकाणी साठ टक्के खर्च वाचला. त्यामुळे आम्ही हा बिझनेस बेंच पूर्ण अं, काम केलेलं आहे. त्यामध्ये
म्हणजे बिझनेस बेंचच्या प्रोडक्टमुळे साठ टक्के खर्च वाचला आणि दिसायला पण चांगलं दिसतंय एकदम.
आमचा साठ टक्के खर्च वाचला आणि दिसाय पण ऍक्टिव्ह आहे आणि बऱ्याच लोकांना पण आवडला तो.
हम्म त्याचे भरपूर दिवस.
लाईफ पण जास्त आहे.
नमस्कार.
आपण हे बिझनेस बेंच कंपनीचे प्रोडक्ट किती दिवस झाले लावलेले?
सहा महिने झालं आम्ही काम केलंय. हे प्रॉडक्ट चांगलं आहे. कलरचा जास्त खर्च होत होता आमचा, आता काय आवश्यकता नाही आणि रिचनेस वाटतो एकदम. स्वच्छतेला चांगलं आहे, खर्चाचा बॅलन्स झाला एकदम.
खर्च एकदम कमी झाला म्हणजे.
हम्म कमी. पंधरा वर्षाची त्यांची वॉरंटी आहे त्याला.
मग बिझनेस बेंच कंपनीचे प्रोडक्ट कसे वाटले तुम्हाला?
चांगली चांगली एकदम सर्व्हिस बी चांगली, क्वालिटी चांगली त्यांची आणि आवडलंय आम्हाला ते.
हम्म
आणि आता नवीन एक रूमला बी केलंय आम्ही, ते एसी रूम बनवतोय.
म्हणजे फर्निचरच्या तुलनेमध्ये तुम्हाला ह्याचा किती खर्च वाचला तुमचा?
आमचं जवळजवळ साठ टक्के, जवळजवळ म्हणजे चाळीस पंचेचाळीस टक्के खर्च वाचला आमचा. ते चांगलं वाटल्यामुळे आम्ही थोडं नवीन तिकडे बी डोकं लावलं.
तिकडं पण केलं.
हा
म्हणजे हे वॉलपेपर वगैरे सगळं लावलेले आहेत, सर्व बिझनेस बेंचेच प्रोडक्ट आहेत,
हा बिझनेस बेंचेस ते अजून त्याचे स्टिकर बी तसेच आहे.
स्टिकर आहेत ना तसेच.
हम्म आपला कलर दोन वर्षाला तर कलर द्यावाच लागतो आणि ह्याची तर लाईफ पंधरा वर्ष ह्यांची वॉरंटी, ते खर्च आपला वाचणारच आहेत ना.
हा, द्यावाच लागतो,
वेळ वाचणार आहे, खर्च वा पैसा वाचणार आहे. हे पुट्टीने हे कलरचा ह्याचा कुठं लय असणार, ते बंठवा तसं ह्याचं काहीच नाही, फक्त चिटकून टाकायचं काम आहे.
चिटकवायचं आहे फक्त.
हा हा.
तुम्ही पण पाहताय मार्केटमध्ये कुठल्या गोष्टीला वॉरंटी गॅरंटी आहे का एवढी?
म्हणजे Maharashtra मध्ये नवीनच प्रोडक्ट आहेत सध्या हे.
हो,
धन्यवाद सर, आपण अतिशय चांगल्या प्रकारची माहिती दिली. आपल्या मनापासून आभारी आहोत. आपल्याला आणि आपल्या व्यवसायासाठी आमच्या चॅनल मार्फत हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, बिझनेस बेंच ही कंपनी तामिळनाडू राज्यातील आहे आणि ह्या कंपनीचं मुख्यालय तामिळनाडूमधील करूर जिल्ह्यामध्ये आहे. Maharashtra मध्ये डिस्ट्रीब्युटर नेमलेले आहेत.
आणि Maharashtra तील बऱ्याच ठिकाणी सध्या अतिशय चांगल्या प्रकारची व्यवसायाची संधी आहे, कारण ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यामध्ये डिस्ट्रीब्युटर असतात, डिस्ट्रीब्युटरच्या अंतर्गत प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हे सब डीलर नेमण्यात येत आहेत. कंपनीचे प्रोडक्ट पण अतिशय चांगल्या प्रकारचे आहेत. दक्षिण भारतामध्ये ह्या प्रोडक्टचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जात आहे. जे प्रोडक्ट आहेत मित्रांनो, एक प्रकारचं रिचनेस, एक प्रकारचं स्टँडर्डपणा प्रोडक्टला आहे. प्रत्येक ठिकाणी प्रोडक्ट वापरलं जातं. शाळा असेल, शाळेचं ऑफिस असेल, मेन्स पार्लर, ब्युटी पार्लर, एखादं कपड्याचं शॉप असेल किंवा कशाचंही शॉप असलं, ऑफिस असेल, प्रत्येक ठिकाणी हे प्रोडक्ट वापरले जाते. हे प्रोडक्ट लावल्यामुळे पेंटला आणि पुट्टीला जो खर्च होतो, प्रत्येक वर्षी पेंट करावा लागणार नाही. पॉलिग्रानाइट शीटला आग जरी लागली तरी त्या प्रोडक्टला काही होत नाही. पाण्याने धुतलं तरी त्या प्रोडक्टला काही होत नाही. अशा प्रकारचे प्रोडक्ट आहेत आणि कंपनी पंधरा वर्षाची वॉरंटी देत आहे. मग विचार करा मित्रांनो, ज्या प्रोडक्टची कंपनी पंधरा वर्षाची वॉरंटी देत असेल त्या प्रोडक्टची लाईफ हे तीस ते पस्तीस वर्षे आरामशीर प्रोडक्ट हे चालणार आहेत. कलरची वॉरंटी देत आहे कंपनी. अतिशय लोकप्रिय होत चाललेला Maharashtra मध्ये सध्या हा व्यवसाय आहे आणि लोकप्रिय होत चाललेले हे प्रोडक्ट आहेत. घरामध्ये सुद्धा एखादे आपले बेडरूम असेल, हॉल असेल, किचन असेल, डायनिंग रूम असेल किंवा देवघर असेल, टीव्ही युनिट असेल, अशा घरामध्ये प्रत्येक ठिकाणी सजावटीसाठी चांगल्या प्रकारचा हा एक पर्याय आलेला आहे आणि परवडणारा पर्याय आहे. सर्वसामान्य माणसांना सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा परवडणारा हा एक ऑप्शन आहे. संबंधित प्रोडक्ट बद्दल आपण माहिती बघितलेलीच असेल. आपल्याला हा महत्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या संबंधी आपला काय प्रश्न असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा, त्यांनाही ही महत्वपूर्ण माहिती उपयोगाची ठरू शकते, त्यांनाही ह्या माहितीचा उपयोग होईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओ सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.